सर्वांना ओमकाली. आज मी मांढरदेवी काळूबाईचं 11 मंगळवारचं व्रत कसं मांडायचं त्या संदर्भात एक व्हिडिओ बनवून टाकतोय. सर्वात प्रथम हे जे व्रत आहे ते संकल्प सोडून करायचं असतं, त्यामुळे व्रताच्या सुरुवातीला आपण संकल्प सोडायचा असतो. त्यानंतर आपल्या देवघरात देवीची मूर्ती असेल तर मूर्तीजवळ किंवा मूर्ती नसेल तर देवघरामध्ये एक विडा पानाचा तयार करून घ्यायचा आहे. हा विडा देवीजवळ ठेवताना देवीला आव्हान करायचं आहे की जे 11 मंगळवारचं मी व्रत सुरू करतोय त्यासाठी तू तिथे स्थानापन्न हो म्हणून. मूर्ती असेल तर मूर्तीजवळ ठेवू शकता किंवा मूर्ती नसेल तर आपल्या देवघरामध्ये देवीच्या नावाने हा विडा अर्पण करायचा आहे. त्यानंतर जिथे आपल्याला व्रत मांडायचं ती जागा स्वच्छ करून त्यावरती रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीचं स्वस्तिक केलंय मी इथे, त्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलंय आणि एक चौरंग तिथे मी मांडून घेतलाय. अशा पद्धतीने चौरंगाच्या बाजूने सुद्धा रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. यानंतर चौरंगावरती लाल किंवा हिरवं वस्त्र अंथरून घ्यायचंय. इथे मी लाल रंगाचं एक <clears throat> blouse piece अंथरून घेतलंय. हिरवं किंवा लाल या दोघांपैकी कोणतंही आपण वापरू शकतो. यानंतर या वस्त्रावरती चौक आखून घ्यायचा आहे, तांदळाचा चौक भरून घ्यायचा आहे. इथे व्रताच्या सुरुवातीला मी जो संकल्प केला होता त्याची व्हिडिओ मी बनवली नाही, चुकून माझ्याकडनं ती राहिली. पण कुठलंही व्रत असो ते संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून सुरुवातीला संकल्प सोडूनच हे व्रत सुरू करायचं असतं. आता इथपर्यंत झाल्यानंतर ह्या चौकोन त्रिकोण जे काय त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचे थोड्या थोड्या राशी टाकून घ्यायच्यात. त्यानंतर मध्ये हळदी कुंकू टाकून घ्यायचे. ह्या चौकाच्या चारही कोपऱ्यांना हळदी कुंकू टाकून घ्यायचे. इथे बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला पान अंथरायचे, ज्याच्यावरती आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. कारण कोणत्याही पूजेला सर्वात आधी पूजेचा मान गणपतीचा आहे, त्यामुळे आपण गणेश पूजन करून घ्यायचे. दोन पानांचा विडा ठेवून त्यावरती मी तांदूळ हळदी कुंकू टाकून घेतले आणि गणपतीची मूर्ती इथे मी ठेवून घेतली आहे. या मूर्तीचा मी अभिषेक मगाशीच करून घेतलाय. आता याची फक्त पंचोपचार पूजा करतोय मी आपली. हळद कुंकू दुर्वा फूल अर्पण करायचंय. ही आपली गणपतीची पूजा करून झाली आहे. आता इथे देवीचा फोटो ठेवायचा आहे आपल्याला, त्यासाठी तिथे एक मी पान ठेवलंय. पानावरती अक्षदा हळदी कुंकू आणि देवीची प्रतिमा जी आहे ती इथे मांडून घेतली आहे. फोटोला देवीच्या हळदी आणि कुंकू लावून घेतलंय.
देवीला एक फूल अर्पण केलंय. आता या चौकाच्या मधोमध आपल्याला तांदळाची आणखी एक थोडीशी मोठी रास घालायची, ज्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचं आहे. आता त्या राशीवरती आपल्याला पुन्हा हळद आणि कुंकू सोडून घ्यायचे. आता जो कलश तयार करायला घेतलाय त्या कलशावरती आपल्याला हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. इथे मी स्वस्तिक करून घेतलंय, त्यावरती हळद लावली. हा असा कलश आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे, स्वच्छ ताजं पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घालायची, थोड्याशा दुर्वा घालायच्यात. यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू अर्पण करायचे, थोड्याशा अक्षदा, एक सुगंधी फूल त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. यानंतर मी इथे आंब्याचा डहाळा घेतलेला आहे. तुम्हाला 5 पानं मिळाली तरी लावू शकता, नागवेलीची पानं मिळाली तरीसुद्धा आपण यूज करू शकतो त्याचा. आता या कलशामध्ये ठेवायला आपल्याला नारळ तयार करून घ्यायचा आहे. यासाठी नारळाचं मी मळवट भरून घेतलं आहे, साधा आणि सोपा मळवट भरून घेतला आहे. यावरती कुठलंही नक्षीकाम मी करत बसलेलो नाही आहे. जेवढं साधं आपण या रूपात कलशमध्ये आपण मांडू तेवढं ते सुंदर दिसतं दिसायला. आईसाहेबांचा हा मळवट आपण तयार करून घेतला इथे. आता हा कलश आपल्याला मधोमध चौकाच्या मधोमध मांडायचा आहे. इथे कुंकाचा गोल टिपका देऊन घेतलाय. आता देवीच्या फोटोला गजरा, हार, वेण्या जे काय आपल्याकडे अवेलेबल असेल त्याच्याने सुशोभित करायचे. कळसावरती वेणी घालून घेतली, थोडेसे गजरे सोडून घेतलेत मी. अशा पद्धतीने हा कलश तयार केलाय. आता 2 पानाचा एक विडा याप्रमाणे आपल्याला 11 विडे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल 22 पानं. हे अशी 11 पानं मांडून झाल्याच्या नंतर प्रत्येक पानावरती हळदी आणि कुंकू आपल्याला टाकून घ्यायचे. हळद कुंकू टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती थोड्या थोड्या अक्षदा घालून घ्यायच्यात. यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला विड्यांवरती ठेवायचे.
आता 1 रुपयाची सुट्टी जी नाणी आहे ती आपल्याला वापरायची आहे तिथे. 11 नाणी मी इथे घेतली. प्रत्येक विड्यावरती एक एक असं 11 विड्यांवरती एक एक नाणं आपल्याला ठेवत जायचंय. यानंतर सुपाऱ्या, इथे आपल्याला सुपाऱ्या मांडायच्या आहेत प्रत्येक विड्यावरती. यानंतर हे पूजेचे बदाम सुद्धा आपण सगळ्या विड्यांवरती मांडून घ्यायचे आहेत. यानंतर खारका, प्रत्येक खारीक एक एक करून 11 विड्यांवरती मांडायची आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला हळकुंड वापरायचे आहेत. लेकूरवाळे हळकुंड इथे वापरायचे असतात. पूजेसाठी लागणारी लेकूरवाळे हळकुंडच असतात. नाहीच अवेलेबल झाली तर आपण कोणतीही वापरू शकतो साधी. यानंतर अक्रोड, प्रत्येक विड्यावरती एक एक अक्रोड आपल्याला ठेवत जायचे. ही पूर्ण पूजा मांडून झाल्यावरती खूप सुंदर दिसते. यानंतर आपल्याला वेलच्या ठेवायच्यात. यानंतर लवंग, यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंब. हिरवीगार 11 लिंब आपण इथे मांडून घ्यायची आहेत. या पूजेसाठी हिरव्या रंगाची लिंब शक्यतो वापरायची. 11 विड्यांवरती 11 लिंब जातील. यानंतर एक एक सुगंधी फूल प्रत्येक विड्यावरती ठेवत जायचंय. ही चाफ्याची फुलं मला थोडीशी मिळाली होती, जी 11 विड्यांवरती जमली नसती ठेवायला, आईसाहेबांपुढे ठेवलीत मी. आता आपल्याला दिव्यासाठी एक पान ठेवून घ्यायचं आहे खाली. तुपाचं निरांजन मी इथे घेतलेलं आहे. पानावरती निरांजन ठेवून घेतले, त्याला प्रज्वलित करून घ्यायचे निरांजनाला.
हे माझ्या गेनमाळीमध्ये माझ्या गुरुभावाने दिलेले आहे मला गिफ्ट, चांदीचं निरांजन. या निरांजनाची आपण पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू, एक सुगंधी फूल दिव्याला वाहून घेतल्यानंतर दिव्याची पूजा करून घ्यायची. आता हे धूप लावून घेतलेत मी. खूप सुगंध दरवळत होता या धुपाचा. धूपाने आईसाहेबांना ओवाळून घ्यायचंय. यानंतर आईसाहेबांना फलाहार जो काय असेल तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. संत्र भेटली होती मला यावेळेला. दूध इथे पाण्याचं एक मंडल काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये हळद आणि कुंकू ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला सर्वात महत्त्वाचा विशेष जो पदार्थ आहे नैवेद्याचा तो साळीच्या लाह्या आणि गूळ याचा नैवेद्याचा प्रसाद आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. पाणी साईडला आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. इथपर्यंत पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आता देवीची ओटी भरून घ्यायची आहे. देवीला हळद कुंकू वाहून घेऊन आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची आहे. हे ओटीचं संपूर्ण ओटीचं सामान आहे. साडी, चोळी आणि ओटीचं सामान आणि त्यावरती एक लिंबूसुद्धा ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आईसाहेबाची आपल्याला ओटी भरायची आहे. इथपर्यंत आपली संपूर्ण पूजा होऊन जाते. आता यानंतर आपल्याला देवीचा जो काही मंत्र येत असेल, जो कुठलाही मंत्र येत असेल किंवा नामस्मरण जे काही आपल्याला येत असेल ते 5 ते 10 मिनटं देवीच्या समोर या पूजेच्या समोर बसून आपल्याला करायचं असतं. यानंतर ही पूजा संपूर्ण झालेली आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी सकाळी उठून देवपूजा झाल्याच्या नंतर हा कलश थोडासा पुढे हलवायचा. त्यानंतर सर्व पूजा उचलून ठेवायची. पूजा उचलताना यातले जे काही पानं फुलं जी आहेत, जे निर्माल्य आहे ते आपण नदीला विसर्जित करायचे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे. आणि ज्या टिकणाऱ्या वस्तू आहेत जसं की हे सुपाऱ्या, हळकुंड, हे जे इतर वस्तू आहेत त्या सर्व आपण पुढच्या मंगळवारी किंवा येणाऱ्या 11 मंगळवारपर्यंत आपण तेच यूज करू शकतो. ज्या नाशवंत वस्तू आहेत त्या सोडून द्यायच्या आहेत पाण्यामध्ये. आणि जो कलश आहे तो कलश 11 मंगळवारपर्यंत आपल्याला तसंच आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, पूजायचं आहे त्याला. आणि कलशातलं पाणी दर मंगळवारी आपण बदली करणार आहोतच, त्यामुळे त्याचा विषय नाही. अशा पद्धतीने ही पूजा संपूर्ण झालेली आहे.
आता मंगळवारच्या रात्री जो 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 करणारा आहे, मंगळवार करणारा व्यक्ती आहे, त्याने ह्या साळीच्या लाह्यांवरती सर्वात पहिले उपवास सोडायचा आहे आणि यानंतर जेवणाला सुरुवात करायची आहे. उद्यापनाचा व्हिडिओ लवकरच मी प्रकाशित करेल. धन्यवाद.